भिवंडीमधील एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. सात वर्षीय चिमुरडीवर अत्याचार करून हत्या केलेल्या आरोपीला अटक करण्यात आली होती. पोलिसांनी या आरोपीच्या मुसक्या आवळल्या होत्या. या आरोपीचे नाव सलामत अन्सारी असे होते. या भामट्याने सप्टेंबर दोन हजार तेवीस मध्ये शहरातील फेनेगाव येथे लहान सहा वर्षीय मुलीवर अत्याचार करून तिची हत्या केली होती. पोलिसांनी बिहारमधून अटक केल्यानंतर ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये भिवंडी न्यायालयातील पोलिसांच्या हाती तुरी देऊन हा आरोपी पसार झाला होता. आरोपीकडून पुन्हा एकदा तशीच विकृत घटना घडल्याची माहिती समोर आली आहे. आरोपी न्यायालयातून पोलिसांना फसवून पसार झाला होता आणि या भामट्याने पुन्हा एकदा तसेच दुष्कृत्य केले होते. या आरोपीला अटक करण्यात आली आहे आणि पुढील पोलिसांचा तपास सुरू आहे.
तीस रोजी दुपारी तीन ते सहाच्या दरम्यान हा प्रकार घडलेला आहे. याच्यामध्ये रेकॉर्डवरील आरोपी सलामत अली अन्सारी याने एका चाळीमध्ये राहणाऱ्या मुलीला खाऊचं आमिष दाखवलं आणि त्यानंतर तिला रूममध्ये घेऊन जाऊन त्या ठिकाणी तिथे एक अनैतिक कृत्य करून तिला गळा दाबून मार मारल्याचं प्रकार घडला. त्यानंतर त्या मुलीला एका गोणीमध्ये बांधून हा इसम लॉक लावून निघून गेला. पोलिसांनी तात्काळ जेव्हा माहिती मिळाली या संदर्भाने पूर्वीचे आमच्याकडे असणाऱ्या फोटोग्राफवरून आम्ही त्याचा शोध घेतला आणि पूर्वीचे ज्या ज्या ठिकाणी तो जाऊ शकतो त्या ठिकाणी शोध घेऊन या आरोपीचा आरोपीला पाच तासात ताब्यात घेतलेला आहे. बरोबर आहे, दोन हजार तेवीस साली भिवंडी शहरला अशाच प्रकारचा गुन्हा आहे आणि याच्यामध्ये तो जेलमध्ये होता. दरम्यानच्या काळात तो कोर्टातून फरार झाला होता आणि त्यानंतर साधारणतः दोन महिन्यानंतर हा दुसरा प्रकार घडलेला आहे. याला सात दिवसाची पोलीस कोठडी देण्यात आलेली आहे आणि याचा तपास सुरू आहे. या दृष्टीने सर्व ती खबरदारी घेत आहेत police.
Bureau report, Bhiwandi, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.